मी कुमारी श्रावस्ती सतीश वानखेडे. मी श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय, चांदूर रेल्वे येथे वर्ग आठ अ मध्ये शिकते. सतरा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या एन एम एम एस या परीक्षेमध्ये मी जनरल कॅटेगरीमधून संपूर्ण अमरावती जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. या एन एम एम एसमध्ये आमच्या शाळेमध्ये दररोज वर्षभर एन एम एम एसचे क्लासेस घेतले जात होते. एन एम एम एस प्रभारी शिक्षिका कुमारी चौखंडे टीचर यांनी चरडे सरांचे हे आशा पुस्तक मला आणून दिले. हे पुस्तक मी पूर्णपणे दोन वेळा सॉल्व्ह केले. तसेच चरडे सरांचे जे व्हिडिओ होते ते सुद्धा मी पाहिले, त्यामधल्या ट्रिक समजून घेतल्या आणि विषय शिक्षकांशी सं जे विषयमधल्या अडचणी होत्या त्या विषय शिक्षकांनी सुद्धा सॉल्व्ह केल्या. विज्ञानाशी संबंधित असलेल्या अडचणी चौखंडे टीचर यांनी सॉल्व्ह केल्या. गणिताशी संबंधित असलेल्या अडचणी ठाकरे सर, तसेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राशी संबंधित असलेल्या अडचणी झोपाटे सर यांनी सुद्धा सॉल्व्ह केल्या. आम विषय शिक्षकांशी मी त्या विषयावर चर्चा करत होती आणि त्यावरून माझ्या अडचणी सॉल्व्ह करून घेत होती. माझ्या या यशाचे श्रेय मी श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय, चांदूर रेल्वे येथे प्राचार्य श्री एन डी कडू सर, तसेच एन एम एम एस प्रभारी शिक्षिका कुमारी चौखंडे टीचर, तसेच आमच्या शाळेचे सर्व शिक्षक वृंद, तसेच चरडे सर व माझे पालक यांना सुद्धा देते. माझ्या पालकांनी मला नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग दिल्या. मी जेव्हा फेल्युअरला घाबरत होते तेव्हा माझ्या पालकांनी, आई वडिलांनी मला नेहमी पॉझिटिव्ह सक थिंकिंग्स दिल्या. माझ्यामधल्या ज्या निगेटिव्ह थिंकिंग्स होत्या त्या त्यांनी खतम करून टाकल्या आणि जे म मला नेहमी त्यांनी पाठबळ दिलं, माझ्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहिले आणि मला आपल्या सर्व आयुष्य संपूर्ण आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी त्यांनी नेहमी मार्गदर्शन केले. त्यांचे हे मोलाचे मार्गदर्शन, तसेच आमच्या शाळेचे सर्व शिक्षकवृंद व चरडे सर, तसेच श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय, चांदूर रेल्वे येथील प्राचार्य श्री एन डी कडू सर यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानामुळे मी हे यश संपादन करू शकले आहे. धन्यवाद.